काय कूलर लावून हे चाललंय?
पण आमचे केस वळलेत ना, अजून अजून सुकले नाहीये. आणि तिकडचा पंखा बंद, हॉलचा पण पंखा बंद आणि एवढे बी नाही सुकले, पण आम्ही कूलर लावलं. कूलरनी चांगली हवा येते. पंखाचं काय, पंखा तर आपल्या जवळच नाहीये तर, कारण की हे जवळच आहे आपलं कूलर, म्हणून आम्ही कूलर लावले. तसं मी मामाने हे नीटच केले नाही.
बघा ह्या आवाज यायचा.
तिकडून खूप कूलरला हात लावते नाही.
प्रिशा, तू काय करती? हात नको लावा कूलरला.
मग फक्त मी केस ओढते. मग आमचे केस सिल्की होणार.
तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहे सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर झाली सगळी तयारी, वहिनीचे सगळं आवरलंय मस्तपैकी, कपडे वगैरे झाले. थांबा, मला भाऊचा फोन आला, मग बोलूया आपण परत. भाऊचा फोन आलता, बोलले वगैरे त्याचं. तर आता सगळं आवरले, मम्मी गेली कामाला. आता माझी मोबाईलची क्लिअरिटी एकदमच बकवास होत चालली. कमेंट यायला लागलेत की नाही का, काहीच एकदम दिसत नाही, ब्लर दिसायला लागले. तर मोबाईल घ्यायचं तर सध्या तुम्हाला माहिती आहे घराचं चाललेलं आहे, त्याच्यामुळे मोबाईलमध्ये पैसे घालणं मला आता जरा विचार करावा लागणार आहे. बघूया तरी ॲडजस्ट झालं तर बघू, मग घेऊन टाकू आपण एकदम मस्त मोबाईल घेऊन टाकू. सध्या तरी हाच राहू दे. तर चला, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. दाखव प्रांजल मेर हे. वाव, छानच आहे.
माझ्या केसावर
एकदम सिल्की.
शॅम्पू नाही धुतले.
शॅम्पून धुतले, दाखवू. मस्त हेअरस्टाईल चालली. मग तू काय करती?
लॉलीपॉप काढा काढा चाव.
अगं दात दुखतील ना.
नाही दुखत.
हमारा आज मूड
आता नका देऊ तिला आता.
नाही.
आता संपलं. डंग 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 डंग.
काय हाल झाले तुझे?
काय बनवायचं आज वहिनी?
स्पेशल.
स्पेशल
स्पेशल आहे.
तुमच्या आवडतीची डिश.
माझ्या आवडीची हे,
तुमची नाही आणि मामाची बी डिश.
मामाच्या आवडीची पण आहे आणि तुमच्या पण आवडीची आहे का नाही? मन में लड्डू फुटा आहे का नाही?
तिघांच्या आवडीची.
एवढ्या दिवस फ्रीजमध्ये पडून होते, आज त्याला मुहूर्त आलाय. किती दिवस झाले?
त्यामुळे जास्त.
15 दिवस झाले ना मम्मी दौंडला गेली तेव्हा, आहे का नाही?
हा.
मम्मी दौंडला गेली त्या दिवशी आपण संध्याकाळी भाऊने आणले होते बघा.
हा.
मन में लड्डू फूट रहा है, आहे का नाही? माझ्या पण फूट रहा आहे. तर चला, तुम्हाला कळत तर आता हे कढईत टाकायचे शिजायला. आता हे सगळे उद्योग मम्मीला न सांगताय, कारण आमचं चाललंय.
आत्या कामाला गेल्यात, आमचं चाललंय.
चिकनला परवानगी आहे, पण असल्या गोष्टीला बाकीच्या नाही परवानगी, अंड वगैरे, कारण भरपूर प्रमाणात किचनमध्ये वास येतो. चला आता टाकते तो अंडे शिजायला.
खातो आपण.
घासू घासू. काय म्हटलं?
काही.
कढईत हम बनाएंगे इस पातीले में, जहाँ चिकन बनाते हैं ना उसी पातीले में बनाएंगे.
गरम करायचंय.
कढईत नको आहे का नाही?
आ आ
तर त्याच्यासाठी घेतले खोबरं, कांदा आणि टोमॅटो आहे का नाही? मस्त भाजी होणार.
टोमॅटो सॉस.
नाही, टमाटर घेतले, सॉस नाही घेतलं.
बम बम बोले मजे में डोले बम बम मेले
कसं करते?
झालं ना.
त्याचं कालवण झालेलं आहे, मस्त झाले.
सकाळी 5 नाही 8, आता 8 आणि सकाळी 5 13.
इकडं भात टाकलाय.
आणि संध्याकाळी परत
आता नको.
काय
सकाळी किती खाल्ले?
किती?
सकाळी 6 आणि आता 8.
अयो अयो,
आता नको, लय झाले. तोंडाला चव लागले म्हणून खायचं ना आता.
वहिनी चालले पाणी भरायचं.
बाटल्या भरते ना आपल्याला जेवायला.
आम्ही खातोय शेंगा. पप्पांनी गावाकडून शेंगा आणल्या होत्या मस्तपैकी, मस्तपैकी भाजून मग खातोय. किती गोणी गोणी भर आणल्यात ना वहिनी?
एक गोणी.
जेवण वगैरे झालंय, आता शेंगाची पार्टी चालली आमची, आहे का नाही? मम्मी नसताना असे उद्योग.
दिवसभर काही ना काही चालू.
मम्मी नस हा बरोबर.
लय बोर होत असेल तर काही ना काही चालू ठेवायचं.
लाईट बंद आहे म्हणून असं जरा ब्लर दिसते.
आणि इथं आमचं पिक्चर चालतंय.
आनंद
आणि आम्ही पिक्चर पण बघतो नाही.
करू लाईट चालू.
चला आता खातो शेंगा. सांगितलं काही कळतच नाही, पण जाऊ पुढचं घडं ना मग तिला हे करते. तिला कूलर कूलर आवडतो ना तिला.
खाली यायचं नाही.
मम्मी पाणी दे, मम्मी पाणी दे.
ते कसं उघडं दिसतंय त्याच्यात. प्रिशा, धर मोबाईल बघत बस.
पण काही मला फरशी पुसल्याशिवाय निर्मळ दिसत नाही.
झेंडू बाम डोकं दुखत आहे ना, अल्ट्रा बाम.
हा, अल्ट्रा बम सगळ्यात
त्याशिवाय मला हेच नाही होत.
पॉवरफुल आहे सगळ्यात.
धर.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you नाही बोललास प्रिशा.
अरे धर.
खाली पडला. तुम्हाला
मला नाही.
तुला नाही आणला?
नको रे, लय दाढ दुखती माझी एक तर खणखणीत.
मग खोल, मग खोल,
आत्यांना. आम्ही रोज आईस्क्रीम खातोय, कुल्फी आणि आईस्क्रीम.
मग खोल, खोल ना, खोल मम्मा, खोल. माझे
हा ठेव. चिमणी बघ ना कशी आंघोळ करते एवढ्या एवढ्याशा पाण्यात.
मम्मी बघ ना, धार किती धार.
काय हो, कोण उठले?